नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे महापालिकेत सहा कोटीचं पारितोषिक जाहीर. ठाणे जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन आणि रस्त्यालगत असलेल्या अतिक्रमणांवर पालिकेची धडक कारवाई. राज्य सरकारतर्फे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी घेण्यात येणाऱ्या माझी वसुंधरा अभियानामध्ये ठाणे महानगरपालिकेस राज्यस्तरीय अमृत गटात तिसरा क्रमांक मिळाला आहे. या क्रमांकासाठी असलेले सहा कोटी रुपयांचं पारितोषिक ठाणे महानगरपालिकेला जाहीर झालं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात हाती घेण्यात आलेले पर्यावरणस्नेही उपक्रम, मुख्यमंत्री हरित अभियान यांच्यामुळे ही कामगिरी करणं शक्य झालं आहे. यात ठाणेकर नागरिकांचाही सहभाग महत्त्वाचा आहे, त्यामुळे हे यश त्यांचंच आहे, असं प्रतिपादन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. या पारितोषिकाच्या रकमेचा उपयोग पर्यावरणपूरक कामं करण्यासाठी केला जाईल, असंही राव यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारच्या पर्यावरण वातावरणीय बदल विभागातर्फे पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वांवर आधारित माझी वसुंधरा अभियान हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राबवण्यात येतं. माझी वसुंधरा अभियान चार हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात आलं. त्यात राज्यातील चारशे चौऱ्याण्णव नागरी स्थानिक संस्था, बावीस हजार दोनशे अठरा ग्रामपंचायती अशा एकूण बावीस हजार सहाशे बत्तीस स्थानिक स्वराज्य संस्थांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचा अंतिम निकाल जाहीर झाला असून त्यात दहा लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गटात ठाणे महानगरपालिकेला तिसरा क्रमांक मिळाला आहे. पहिला क्रमांक पिंपरी चिंचवड तर दुसरा क्रमांक नवी मुंबई महानगरपालिकेला मिळाला आहे. शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ठाणे जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं. या लोक अदालतीचं अध्यक्षस्थान प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीनिवासन ब्री अग्रवाल यांनी भूषवलं होतं. याप्रसंगी नौपाडा वाहतूक शाखेचे वरिष्ठ निरीक्षक रामचंद्र मोहिते आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. लोक अदालतीत न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांसह दाखलपूर्व प्रकरणांवर सुनावणी घेण्यात आली. न्यायमूर्ती ईश्वर सूर्यवंशी यांनी सांगितलं की लोक अदालतीच्या निवाड्यांविरुद्ध अपील करता येत नाही. तसंच एका निर्णयातच प्रकरणांची न्यायालयीन प्रक्रियेतून कायमची सुटका होते. या प्रक्रियेत साक्षी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या टाळल्या जातात. परिणामी न्याय जलद मिळतो. लोक अदालतीतील निर्णय आपसी सहमतीनं होतो, त्यामुळे कोणत्याही पक्षाची हार वा जीत होत नाही. लोक अदालतीतून मिळणारे निकाल परस्पर संमतीनं होत असल्यानं पक्षकारांमध्ये द्वेष वा कटुता निर्माण होत नाही. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे लोक अदालतीत दिलेल्या निवाड्याची अंमलबजावणीही न्यायालयाद्वारे करता येते. शिवाय यामध्ये वेळ आणि पैशाचीही बचत होते आणि कोर्ट फी परत मिळते. दोन हजार तेवीस साली ठाणे जिल्ह्यात झालेल्या लोक अदालतीला उत्तम प्रतिसाद मिळाला होता. या लोक अदालतीमध्ये दाखलपूर्व प्रकरणांमध्ये धनादेश अनादर प्रकरणं, बँकेची कर्जवसुली, कामगारांचे वाद, करवसुलीची प्रकरणं, विद्युत पाणी देयक प्रकरणं तसंच इतर तडजोड पात्र प्रकरणांवर सुनावणी झाली.
प्रलंबित प्रकरणांमध्ये मोटार अपघात नुकसान भरपाई, वैवाहिक वाद, कामगारांचे वाद, भूसंपादन, महसूल आणि दिवाणी प्रकरणांचा समावेश करण्यात आला.
अ, मी ईश्वर सूर्यवंशी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, ठाणे. आज या वर्षातलं तिसरं राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अ, आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये अ, पाऊस जरी असला सकाळपासून तरी लोकांचा उत्साह अ, म, जास्त प्रमाणात दिसून येतो आणि अनेक लोक, अनेक ज्यांचे प्रकरणं प्रलंबित आहेत किंवा जे प्रकरण दावा दाखल पूर्व आहेत त्याच्यामध्येही अ, म, जनतेचा आणि लिटिगंटचा अ, म, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, उत्साह आहे. अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे एम ए सी टी म्हणजे ॲक्सिडेंट क्लेम या अ, जे काही आपण पॅनल ठेवलेलं आहे त्या पॅनलवरही खूप मोठ्या प्रमाणामध्ये केसेस डिस्पोजल झालेले आहेत आज आणि त्यामध्ये जवळपास अ, साडेचार कोटीचा एक क्लेम डिस्पोज ऑफ झालेला आहे, म्हणजे डिसाईड झालेला आहे आणि लवकरच ती रक्कम पीडितांच्या अ, पीडितांना मिळून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे सव्वा कोटीचा एक क्लेम आहे आणि अशा प्रकारचे एक कोटी सत्तर लाख अशा मोठ्या प्रमाणामध्ये केसेस निकाली निघालेले आहेत. अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे राष्ट्रीय लोक अदालत, लोक अदालतचे फायदे जनतेंना, पक्षकारांना अ, म- समजल्यामुळे त्याचे फायदे काय आहेत, जसे की वेळेची बचत आहे, पैशाची बचत आहे, त्वरित न्यायनिर्णय आहे, लोक अदालतमध्ये जो काही अवॉर्ड होतो तो एक्झिक्युटिव्ह आहे. या सर्व गोष्टी माहिती झाल्यामुळे दिवसेंदिवस लोक अदालतला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद दिसून येतो. त्याचप्रमाणे ह्याही लोक अदालतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केसेस निकाली निघत आहेत.
ठाणे महापालिकेतर्फे शुक्रवारी गोल्डन डेज नाक्याकडून भिवंडीकडे जाणाऱ्या बायपास रस्त्यालगत असलेल्या अतिक्रमणांवर धडक कारवाई करण्यात आली. त्यात लोखंडी पत्र्याचे सहा गाळे, सात टपऱ्या, सहा दुकानांच्या बाहेरील पत्र्याच्या शेड्स काढण्यात आल्या. सात हातगाड्याही जप्त करण्यात आल्या आहेत. माजिवडा गोल्डन डेज नाक्यावरून भिवंडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील दुकानांच्या बाहेर सामान ठेवून रस्ता अडवून व्यवसाय करण्यात येत होता. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. गॅरेज, प्लायवूडची दुकानं, भंगाराची दुकानं यांच्यावर कारवाई करतानाच दुकानांबाहेर ठेवलेल्या वस्तूही जप्त करण्यात आल्या. दुकानांबाहेरील अवैध शेड तोडण्यात आली. त्यासोबतच हातगाडी, फेरीवाले यांच्यावरही निष्कासन कारवाई करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईत उपायुक्त परिमंडळ तीन दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त अलका खैरे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीम तडवी यांच्यासह परिमंडळ तीन मधील कर्मचारी, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. या कारवाईत लोखंडी पत्र्याचे सहा गाळे, सात टपऱ्या, सहा दुकानांच्या बाहेरील पत्र्याची शेड्स काढण्यात आली. सात हातगाड्या जप्त करण्यात आल्या. यासोबतच रस्त्यावर पडलेला कचरा, बांधकामाचा राडारोडा उचलण्यात आला. तसंच अवैधपणे पार्किंग करण्यात आलेली वाहनं हटवण्यात आली. ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार असल्याची माहिती उपायुक्त दिनेश तायडे यांनी दिली.
श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या आठ दिवसांपासून कोटनाका चौकात बेमुदत आंदोलन सुरू केलंय. मात्र या कालावधीत त्यांच्या मागण्या समाधानकारक मान्य होत नसल्यामुळे संतापलेल्या या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत घुसून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर विविध घोषणा देत आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीसह प्रांगणात या श्रमजीवीच्या कार्यकर्त्यांनी गर्दी करून त्यांच्या मागण्यांसाठी जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधलं. यावेळेला ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे मुंबईला निवडणूक कामकाजाच्या बैठकीमध्ये मंत्रालयात होते. त्यावेळेला कार्यकर्त्यांनी त्यांच्या दालनासमोर पायऱ्यांवर बसून टाळ मृदुंग वाजवत आंदोलनाचं गाणं गात कार्यालय दणाणून सोडलं. ठाणे जिल्ह्यातील तब्बल त्रेचाळीस गावपाड्यातील रहिवासी आणि वनपाड्यांचे दावेदार एक हजार पाचशे एकोणतीस परिवार कुटुंबांनी या बेमुदत आंदोलनात सहभाग घेतलाय. गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल न घेतल्या गेल्यामुळे संतापलेल्या या कार्यकर्त्यांनी श्रमजीवीचे ज्येष्ठ नेते बाळाराम भोईर यांच्या नेतृत्वाखाली या कार्यालयाच्या इमारतीत घुसून आंदोलन छेडलं. सेंट्रल मैदान आणि पोलीस कवायतीच्या मैदानाजवळील रस्त्यावर या कार्यकर्त्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलंय. पण आजच्या आठव्या दिवशी संध्याकाळी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत प्रवेश करत आंदोलन छेडल्यामुळे प्रशासनामध्ये खळबळ उडाली. पहिल्या दिवसापासून विश्रामगृहाजवळील रस्त्यावर हे आंदोलन सुरू आहे. आंदोलक पंचवीस ते तीस चुली पेटवून रस्त्यावरच जेवण तयार करून खात आहेत. त्यामुळे त्यांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. शिवाय प्रशासनाकडून त्यांच्या संपूर्ण मागण्या गांभीर्यानं घेतल्या जात नसल्याचा आरोप आंदोलकांकडून केला जातोय. रेमंडच्या जागेवर ठाणे महापालिकेचं नवीन मुख्यालय बांधण्याला रेमंडच्या रहिवाशांचा विरोध कायम असून गुरुवारी या सर्व रहिवाशांनी थेट ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागात धडक दिली. नवीन मुख्यालयाची जागा जोपर्यंत बदलण्यात येत नाही तोपर्यंत या जागेवरील एकही झाड तोडू देणार नाही असा निर्धार या सर्व रहिवाशांनी केलाय. ठाणे शहराच्या मंजूर सुधारित आराखड्यानुसार ठाणे महानगरपालिका प्रशासकीय भवन बांधण्याच्या निर्णयाबाबत ठाणे महानगरपालिकेनं सूचना हरकती मागवल्या होत्या. टेक्स एक्स हॅबिटेटमधील पाचशेपेक्षा जास्त नागरिकांनी या आरक्षण बदलास आक्षेप घेतला असून त्या अनुषंगानं चोवीस सप्टेंबर रोजी होणारी सुनावणी शहर विकास आणि नियोजन अधिकार संग्राम कानडे यांच्या दालनात झाली. या सुनावणीसाठी टेक्स एक्सचे जवळपास साठ नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या सूचना, हरकती, मागण्या राज्य शासनाकडे मांडण्यात येणार असल्याचा विश्वास पालिका अधिकाऱ्यांनी दिला. यावेळेला टेक्स एक्सच्या नागरिकांनी आपल्या हरकती, सूचना, मागण्या प्रभावीपणे मांडल्या. पंचवीस लाख लिटर क्षमतेचा जलकुंभ बांधण्यास स्थगिती दिली आहे, ती त्वरित उठवण्यात यावी अशी मागणीही यावेळेला नागरिकांनी केली. तसंच जोपर्यंत सुनावणीचा निर्णय होत नाही तोपर्यंत एकही झाड तोडू देणार नाही असा इशारा यावेळेला रहिवाशांनी दिलाय.
आम्ही अ, आज अ, कानडे साहेबांना भेटलो, नगर विकासच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की अ, तुमचे ज्या ज्या भावना आहेत, तुम्ही ज्या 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 हरकती घेतल्या, सूचना अ, केलेल्या आहेत, त्या शासन दरबारी पुरवायचं हे मी ठरवलेलं आहे, म्हणजे मी पोचवणार आहे. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा अ, आता जो विकास करायला तुम्ही म्हणजे जे बगीचा आरक्षण तुम्ही अ, रद्द केलं आहे, त्यामुळे आमचं मोकळी हवा, बगीचा, एक स- पर्यावरणचं संतुलन बिघडणार असं आम्हाला वाटतं, असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं. दुसरा विषय होता ई एस आरचा, म्हणजे जलकुंभाचा. पंचवीस लाख लिटरची टाकी जे थांबवण्याचे त्यांनी आदेश दिले ते त्वरित ब मागे घ्यावे अशा मी त्यांना अ, नम्र विनंती केली. हो, आम्ही ज्यावेळी अ, इथे रूम घेतला त्यावेळी बघूनच घेतलं की आजूबाजूला आमच्या काय आहे त्या, तर अ, अ, ह्याचा आपलं कशामध्ये आणि अ, हा डी पी प्लॅनमध्ये ते तसा उल्लेख आहे, गार्डनचा उल्लेख आहे.
एक मिनिट थांब, पुन्हा डी पी. हां, बोल.
त्यामुळे आम्ही तिथे घर घेतलं की आमच्या आजूबाजूला गार्डन येणार चांगलं. पण ज्यावेळी तुम्ही कॅन्सल केलं, अ, तो उल्लेख बघूनच, म्हणजे बिल्डरच्या ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख आहे त्या टाकीचा, याचा बगीच्याचा.
जो महापालिकेने कॅन्सल केला.
अ, सध्या ती अ, ठाणे महानगरपालिकेला हस्तांतरित केली आहे अ, विकासकाकडून.
घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी समस्या सोडवण्यासंदर्भात तातडीची उपाययोजना करण्याबाबत सर्व प्राधिकरणाची बैठक पंधरा दिवसापूर्वी पार पडली होती. या पार्श्वभूमीवर गेल्या पंधरा दिवसात करण्यात आलेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली पालिकेमध्ये बैठक झाली. या बैठकीला पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, तिरुपती काकडे, उपनगर अभियंता विकास डोले, घोडबंदर रोडचे नोडल ऑफिसर आणि कार्यकारी अभियंता संजय कदम यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रादेशिक परिवहन विभाग, राज्य रस्ते विकास महामंडळ तसंच मेट्रोचे अधिकारी तसंच घोडबंदर रोड परिसरातील नागरिक उपस्थित होते. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून पालिका आणि इतर प्राधिकरणांची यंत्रणा सातत्यानं कार्यरत असून काही प्रमाणात वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होतीये. ही यंत्रणा यापुढेही अधिक गतिमानतेनं काम करेल. या कामाची जबाबदारी ठाणे महापालिकेसह मेट्रो प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक विभाग हे सर्व समन्वयानं काम करत असून याबाबत पालिका प्रशासन सातत्यानं माहिती घेते. तसंच नागरिकांकडून वेळोवेळी प्राप्त होणाऱ्या तक्रारींचा विचार करून त्या तातडीनं सोडवण्याची कार्यवाही सुरू आहे. यासाठी पालिका प्रशासनाच्या वतीनं संबंधित प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, उपअभियंता हे देखील प्रत्यक्ष कामावर लक्ष ठेवून असल्याचं आयुक्त राव यांनी या बैठकीत नमूद केलंय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे महापालिकेत सहा कोटीचं पारितोषिक जाहीर. ठाणे जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन आणि रस्त्यालगत असलेल्या अतिक्रमणांवर पालिकेची धडक कारवाई.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.